आठ अहमदनगर न्यूज महिन्याभरात पोलीस प्रशासनाने गोहत्या व गोतस्करी करणाऱ्यांवर धडाकेबाज कारवाई केली या धडाकेबाज कारवाईमुळे बजरंग दल व आमदार संग्राम जगताप यांनी पोलीस प्रशासनाचा सत्कार केला दरम्यान गोहत्यामुक्त जिल्हा करणार असल्याचा निर्धार आमदार संग्राम जगताप यांनी व्यक्त केला गेल्या काही दिवसांपासून नगर शहरासह जिल्ह्यात गोहत्या गोतस्करीचे प्रमाण मोठ्या प्रमाणात वाढले होते पोलीस प्रशासनाकडून अनेक ठिकाणी कारवाया करण्यात आल्या परंतु गेल्या महिन्याभरात अहमदनगर जिल्ह्यामध्ये पोलीस अधीक्षक राकेश ओला यांच्या मार्गदर्शनाखाली स्थानिक गुन्हे शाखेचे निरीक्षक दिनेश व करणाऱ्यांवर कारवाई केली त्यांच्या शहरातील हिंदुत्ववादी संघटना संग्राम जगताप यांच्या वतीने पोलीस प्रशासनाचा सत्कार करण्यात आला तसेच अहमदनगर शहरासह संपूर्ण अहमदनगर जिल्हा गोहत्यामुक्त करणार असा निर्धार या प्रसंगी आमदार जगताप यांनी प्रसार माध्यमांशी बोलताना व्यक्त केला यावेळी बजरंग दलाचे पश्चिम गौरक्ष बजरंग दल ऋषिकेश भागवत यांच्यासह बजरंग दलाचे पदाधिकारी व कार्यकर्ते मोठ्या संख्येने उपस्थित होते आमदार संग्राम जगताप यांनी व गौरक्षकांनी पोलीस अधीक्षक राकेश ओला व स्थानिक गुन्हे शाखेचे निरीक्षक दिनेश दिनय यांचा सन्मान केला